बाप्पाला सगळ्यात जास्त दुर्वाच का आवडतात? खरं तर बाप्पाला वाहिल्या जाणाऱ्या 21 पत्रींमध्ये सगळ्या वनस्पती औषधी आहेतच, परंतु दुर्वा ही भारतात विपुल प्रमाणात सगळीकडे आढळते. एखाद्या वेळी 21 पत्री शोधायला आपल्याला वेळ नसेल किंवा 21 पत्री ओळखता येत नसतील तर बाप्पाला 21 दुर्वांच्या जोडी वाहिली जाते. महाकवी कालिदासांनी लिहिलेल्या रघुवंश या महाकाव्यात दुर्वांबद्दलचा उल्लेख केलेला आहे. दुर्वा ह्या सगळीकडे विपुल प्रमाणात आढळतातच, त्याशिवाय रक्तस्कंदन, शीतल, मूत्रजनन आणि ज्वरनाशक म्हणजे आपल्या शरीरातील उष्णता कमी करायला मदत करतात. आपण अनेक वेळा पाहिलेले की मांजर आणि कुत्र्यासारख्या अनेक मांसाहारी प्राणी पोटात दुखत असताना दुर्वा खातात, म्हणजेच हरळी खातात. त्यामुळे बाप्पाला दुर्वा का व्हायच्या याच्या मागे कुठलंही थोतांड नसून त्याच्यामागे वैज्ञानिक कारण आहे हे आपण समजलं पाहिजे आणि त्या श्रद्धेने आणि त्या भावनेनेच आपण बाप्पाला दुर्वा वाहिली पाहिजे. आपल्याला याबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.